नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला कोणी ना कोणी एखादा पुरुष नक्की आवडत असतो. त्याचप्रमाणे स्त्रीला जर पुरुष आवडू लागला तर मित्रांनो ती हे गोष्ट व्यक्त करत नाही, कारण स्त्रिया नैसर्गिकरित्या ही गोष्ट सांगायला लाजतात. त्यांना तेव्हा मात्र पुरुषांना पुढाकार घ्यावा लागतो. पण मित्रांनो, हे तुम्हाला कसं समजणार? तर मित्रांनो, स्त्री तोंडाने जरी बोलत नसली तर मात्र शरी शारीरिक इशारे तिचे नक्की असतात. ती देते त्या पुरुषाला जो तिला आवडतो आणि हे इशारे पाहून तर पुरुषांनी पुढाकार घ्यावा असे तिला वाटत असते. तर मित्रांनो, कोणते आहेत ते इशारे तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा ती स्त्री एखाद्या पुरुषाला पसंत करू लागते तेव्हा ती त्याच्यासमोर सतत येऊ लागते, म्हणजे त्या पुरुषाचे ती लक्ष केंद्रित करून घेते. म्हणजे जर एखादा पुरुष विशिष्ट एका वेळी त्या ठिकाणी असेल हे तिला माहीत झालं तर ती तिथून सारखं त्याच्यासमोर येण्याचा प्रयत्न करते, काही ना काही काम काढते, काही ना काही कारण बहाणा काढून तिथून त्याच्यासमोर येतेच. आणि त्याच्यासमोर जर ती स्त्री जेव्हा येते तेव्हा ती स्वतःचे कपडे अगदी व्यवस्थित, सो थोडासा मेकअप, हलकीशी लिपस्टिक, म्हणजे ती स्वतःला अगदी टापटीप ठेवून त्याच्यासमोर येते, कारण त्याचं लक्ष तिच्याकडे केंद्रित व्हावं हीच तिची एक अपेक्षा असते. आता मित्रांनो, दुसरं म्हणजे जेव्हा ती स्त्री त्या पुरुषावरती प्रेम करते तेव्हा ती त्याच्याबद्दल प्रत्येक बारीक सारीक गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तो मुलगा काय करतो, कुठे असतो, त्याच्या प्रत्येक गोष्टी ती बारकाईनं तिची नजर असते. मित्रांनो, जेव्हा स्त्रीला एखादा पुरुष आवडू लागतो तेव्हा ती स्वतः त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, ती त्याच्याशी बोलेल, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मिळवण्याचा प्रयत्न करते. एवढंच नाही तर ती त्याच्या कलिग्ज, मित्रांशी किंवा तिच्या त्याच्या नातेवाईकांशी ओळख वाढवण्याचा देखील ती प्रयत्न करत असते, जेणेकरून ती त्या पुरु त्या पुरुषाच्या जवळ जाण्याचा तिचा हा एक उद्देश असतो. मित्रांनो, ती स्वतःहून त्याच्याशी बोलते, त्याच्याशी त्याच्यावरती प्रेम करू लागली तर त्याच्या आवडीनिवडींचा ती विचार करते. जेव्हा तो पुरुष त्याला काय खायला आवडतं, कसे कपडे आवडतात, तसं ती राहण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, ती त्याच्यासमोर जेव्हा येते ती स्वतः स्वतःला ऑलराऊंडर म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये परिपूर्ण असल्याचं चित्र नक्कीच त्याच्या डोळ्यासमोर ती तयार करते. म्हणजे मित्रांनो, अशी स्त्री ती तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला सोबत उभी राहते. मित्रांनो, जेव्हा ती तुमच्या सोबत असते तेव्हा तिची नजर तुम्हाला ती एकदम बारकाईने पाहत असते. ती तुम्हाला पाहताना डोळ्यात डोळे घालून पाहते. असे इशारे जर तुम्हाला मिळत असतील तर मित्रांनो समजून जा, तिचं तुमच्यावरती अगदी मनापासून प्रेम आहे किंवा ती तुमच्याबद्दल विचार करू लागली आहे. मित्रांनो, तुम्ही तिला आवडू लागला आहात. पण मित्रांनो, तुमचं यामागं एक कर्तव्य असतं, ते म्हणजे त्याची पार्श्वभूमी तपासून घ्या. कारण बऱ्याच वेळा असं होतं की स्त्रिया फक्त त्या मुलांना अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्यांचं प्रेम असेलच असं नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब.